D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
शासकीय सुट्टी जाहीर करावी अशी मागणी रामभक्तांनी मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये मला केली आहे. मी माननीय देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा यांना विनंती करणार आहे की बावीस तारखेला राम ज राम जन्मभूमीच्या त्या या प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमानिमित्त जो अयोध्याला कार्यक्रम आहे आणि महाराष्ट्रातली जनता ही प्रत्येक मंदिरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हा सोहळा संपन्न करणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा ही मागणी आहे रामभक्तांची की सरकारने सुट्टी जाहीर करावी. तर मी आज माननीय मुख्यमंत्र्यांना मागणी करणार आहे की महाराष्ट्रामध्ये बावीस तारखेला अयोध्याला जी प्रतिष्ठापना होणार आहे प्रभू रामचंद्राची, त्या दिवशी महाराष्ट्रातसुद्धा रा रामभक्तांची मागणी मान्य करावी.